विनंती करायची, ज्यावेळेला आपण गावामध्ये जातो, आपण रॅल्या काढतो, आपण घोषणा देतो, तर जरा घोषणा देत असतो, तुम्ही समजून घ्या हा विषय. म्हणजे प्रक्षोभक घोषणा करायच्या नाही. कुणाचा धर्म दुखावेल, कुणाची जात दुखावेल, अशा प्रकारच्या घोषणा द्यायच्या नाही. घोषणा जर द्यायच्या असतील तर आपल्या उमेदवाराबाबत घोषणा द्या, आपल्या महायुतीच्या बाबत घोषणा द्या, अशा घोषणा द्या की त्या घोषणा जनतेच्या कानी पसरी पडल्या पाहिजे. अशा प्रक्षोभक घोषणा त्या ठिकाणी न देता तेव्हा तो त्या ठिकाणी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. चांगल्या प्रकारच्या रॅल्या आपल्या ठिकाणी निघतायत, चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्या या तालुक्यामध्ये आहे. आणि आपला हा तालुका असा आहे, आपला हा मतदारसंघ असा आहे की सर्वांना माहिती आहे, जळगाव जामोद मतदारसंघ आणि खामगाव मतदारसंघ हा असा आहे, यातल्या कोणत्याच कार्यकर्त्याला सांगायची गरज नाही. कारण आतापर्यंत या निवडणुकामध्ये जवळपास सर्वाधिक प्रचंड मताधिक्य या दोन मतदारसंघामध्ये आहे. आणि या दोन्ही मतदारसंघाचे आमदार, आधी मी तुम्हाला सांगितलं सहा आमदार, परंतु या दोन मतदारसंघाचे आमदार अहोरात्र मेहनत घेत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या पायाला भोवरा आहे. ते स्वस्थ बसले नाही, स्वस्थ बसू शकत नाहीत आणि स्वस्थ बसले सुद्धा नाही. तर नेहमी करता त्यांच्या डोक्यामध्ये एकच प्रकाश, एकच विचार असते की आपल्या मतदारसंघामध्ये आता जास्तीत जास्त लीड हा प्रतापरावना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि आपल्या मतदारसंघाचं नाव त्यांनी उज्ज्वल झालं पाहिजे. नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये कोणत्या कोणत्या योजना आणल्या, काय काय केले, सर्वांना माहित आहे मित्रांनो. सर्वात प्रथम लोकांना सांगायचं की या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर जर गोरगरिबांचा काळजी कोणी घेतली असेल तर नरेंद्रजी मोदी यांनी घेतली. दर महिन्याला मोफत राशन जर कोणी देत असेल तर नरेंद्रजी मोदी देतात. आपल्याला वर्षाचे 6,000 कोणी देत असेल तर नरेंद्रजी मोदी देतात. महिलांना गॅस जर कोणी दिला असेल तर त्यांनी दिला. दवाखान्याच्या काही योजना असतील, आयुष्यमान भारताच्या काही योजना असतील, 5 लाखापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मोफत उपचार असेल, एसटीचं महिलांना त्या ठिकाणी अर्ध तिकीट असेल, 65 वर्षावरील माणसाला त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी प्रवास असेल, ह्या सर्व ऐतिहासिक जर कोणी आणल्या असेल ह्या योजना तर ह्या आता सरकारनं आणल्या. आणि म्हणून या सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी सामील असलं पाहिजे. आणि या देशाचा खऱ्या अर्थानं जो विकसित राष्ट्र आपल्याला 2047 पर्यंत करायचा आहे, त्यामध्ये आपण सुद्धा त्या सहभाग असला पाहिजे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आला, या ठिकाणी आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, आपण ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी एका दिलानं, एका मतानं त्या ठिकाणी बूथवर जाऊन 26 तारखेला प्रचंड मताधिक्यानं आपल्याला प्रतापराव निवडून द्यायचा आहे, एवढं ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.